नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सोयाबीन पिकामध्ये पाहणीसाठी आलेलो आहे. या ठिकाणी शेतकरी बंधू सुद्धा उपस्थित आहे. आजपर्यंत एक पण फवारणी झालेली नाही. आज जर आपण पाहिलं तर फुलाच्या अवस्थेमध्ये सोयाबीन पीक आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी काही दुसरी फवारणी आहे त्यामध्ये काय करणं गरजेचं आहे, फुलासाठी अग्रेसर गोल्ड किंवा एक्साइट या औषधाची फवारणी करणं गरजेचे आहे. त्याबरोबर तुम्हाला चक्री भुंगा असेल किंवा आळी असेल त्यासाठी आलिका किंवा इतर जे औषध मार्केटमध्ये आहे ते तुम्ही घेऊ शकता किंवा इमामॅक्टिन घेऊ शकता. आणि हाईट जर जास्त असेल तर त्यासाठी तुम्हाला 05234ची फवारणी करायची. आणि विशेषतः एकूण जर प्लॉट पाहिला आपण तर एकदम व्यवस्थित प्लॉट आहे. तर आता फुलाची संख्या जास्त राहावी म्हणून आपण जे औषधं आपण फवारणीसाठी दिलेले ते तुम्ही 100% खात्रीशीर वापरा. धन्यवाद.